श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पुढील चार दिवस सर्वांना सुट्टी जाहीर. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. सर्व फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, उद्यापासून चार दिवस सुट्टी, आनंदाची बातमी. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. अनेक कर्मचाऱ्यांना सलग चार दिवस सुट्टी आहे. त्यामुळे जर तुम्ही कुठे बाहेर जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज दुसरा शनिवार चौदा सप्टेंबर सुट्टी आहे. त्यानंतर रविवार पंधरा सप्टेंबरला देखील सुट्टी आहे. अशी दोन दिवस सुट्टी काही कर्मचाऱ्यांना आहे. त्याचप्रमाणे सोमवारी ईद असल्यामुळे सोमवारी देखील राज्यात काही ठिकाणी, त्याचप्रमाणे देशातील काही राज्यात सुट्टी आहे. आणि मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन निमित्त सर्वांना सुट्टी आहे. तर अशा या सलग चार सुट्ट्या येत आहेत, त्यामुळे नक्कीच सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही कुठे जायचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी हे वेकेशन खूपच छान असणार आहे. तर व्हिडिओला शेअर करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.